चित्रवाचन, इयत्ता पहिली ते चौथी. चित्रवाचनावरून अवयवांची व रंगांच्या नावांची ओळख. नमस्कार बालमित्रांनो, ओळखलात कोण आहे हे? अगदी बरोबर, हे आहे अस्वल. पहा, अस्वलांची काय गंमत आहे ते आता आपण पाहणार आहोत. रंग सगळ्यांना आवडतात की नाही? छान. तर रंगांच्या अस्वलांनी कशा प्रकारे रंगून गेलं आणि परत रंगसुद्धा निघून गेले हे आता आपण पाहणार आहोत. पहा, इथं रंगीबेरंगी रंग दिसत आहेत. सगळ्यांना आवडतात रंग? नक्कीच. हे आहे अस्वल आणि आपल्यासारखेच या अस्वलाला सुद्धा खूप रंग आवडायचे. एक दिवस अस्वल घरातून बाहेर पडले. बाहेर पडल्यानंतर आता काय व्हायला लागले ते आपण पाहूयात. चालत चालत ते एका झाडाखाली गेले. पहा बरं, इथं झाडावर काय दिसत आहे? छान, मधमाशाचं घर दिसत आहे. मग अस्वल झाडाखालून जात होते तेव्हा मधमाशाच्या पोळ्यातून खाली मध गळू लागला आणि त्याच्या डोक्यावर पडू लागला. त्याच्या डोक्यावर मधमाशाचा मध पडल्यामुळं त्याचे कान कसे झाले? अगदी बरोबर, पिवळे झाले. त्यानंतर अस्वल पुढे पुढे जाऊ लागले. नंतर ते पाय घसरून जमिनीवर पडले. जमिनीवर पडल्यानंतर जमिनीवरचा तपकिरी रंग त्याच्या पोटाला लागला. पहा, आता त्याचे पोट कसे झाले? तपकिरी. छान. नंतर सगळ्यांच्या आवडीचं काय आहे बरं ते? छान, टरबूज. सगळ्यांना आवडते की नाही? तसंच अस्वलाला सुद्धा ते खूप आवडत होते आणि मग त्याने टरबूज खाल्ले. पहा बरं, टरबूज खाल्ल्यामुळं काय झालं ते? टरबूज खाल्ल्यामुळे त्याचे तोंड लाले लाल झाले. उन्हाळ्याचे दिवस आहेत, आपल्यासारखंच अस्वलाला सुद्धा टरबूज खायला खूप आवडते.
पहा, त्यानंतर निळसर रंगाच्या जागेवरून अस्वल जाऊ लागले. मग त्याच्यामुळं काय झालं बरं? त्याचे हात निळे झाले. पहा, त्याचं पोट तपकिरी झालेलं आहे, तोंड लाल झालेलं आहे, कान पिवळे, हात निळे झालेले आहेत. त्यानंतर अस्वल पुढे जाऊन छान गवतात लोळू लागले. पहा, आता गवतात लोळल्यामुळे काय झालं असेल बरं त्याला? छान, नक्की बरोबर ओळखलात तुम्ही. त्याची पाठ आता हिरवी झाली असणार. पहा, त्याची पाठ आता हिरवी झालेली आहे. हिरवी झालेली पाठ. त्यानंतर अस्वल पुढे पुढे जाऊ लागला. त्या ठिकाणी काय दिसतंय बरे? छान, एक माणूस भिंतीला रंग देताना दिसतोय आणि त्या ठिकाणी अस्वल गेलं आणि त्यांनी त्या रंगाच्या डब्यात पाय बुडवले. पहा बरं कोणता रंग आहे तो? अगदी बरोबर आहे, गुलाबी रंग. मग गुलाबी रंगाच्या डब्यात पाय बुडवल्यामुळं त्याचे पाय कसे झाले? गुलाबी. अशा प्रकारे अस्वल वेगवेगळ्या रंगांनी छान रंगून गेले. हात, पाय, तोंड, कान, पाठ, पोट याचे सगळे अवयव वेगवेगळ्या रंगांनी रंगून गेले. त्यानंतर अस्वल दुसऱ्या ठिकाणी एका रंगाच्या डब्यात गेले. पहा, आता ह्या रंगाच्या डब्यात कोणता रंग आहे बरं? बरोबर ओळखलात, पांढरा रंग आहे. मग त्या पांढऱ्या रंगाच्या डब्यात अस्वल बुडाले. पहा बरं आता काय होईल? छान, आता अस्वल पांढरे होणार. अगदी बरोबर. पहा, झाले की नाही अस्वल पांढरे? त्याचे सगळे रंग कुठे गेले असतील बरे? बालमित्रांनो, या रंगांची गोष्ट आवडली की नाही सगळ्यांना? मग चला बरं आता अस्वलांनी कोणकोणत्या रंगांमध्ये कोणकोणता अवयव रंगवला हे आता आपण सगळ्यांनी सांगायचं आहे. सांगणार की नाही? हो, चला तर मग मला सांगा की कोणत्या रंगाने अस्वलांनी कोणता अवयव रंगवला होता ते. आणि बालमित्रांनो, माझ्याबरोबरच आपल्या आईबाबांना पण नक्की सांगा. आणि अस्वलाचं चित्र काढून प्रत्येक अवयव त्या त्या रंगाने रंगून काढा. धन्यवाद.